नमस्कार, शासन जी आर यूट्यूब चॅनल सरांचं खूप खूप स्वागत आहे. तर आताची घडीची सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज म्हणजे सरकारी कर्मचाऱ्यांसाठी आताची मोठी बातमी, ती म्हणजे महागाई भत्ता परत शून्य टक्के होणार. त्या संदर्भात वेळेच्या माध्यमातून संपूर्ण अपडेट सविस्तरपणे पाहणार. चला सुरू करूया. महागाई भत्ता संदर्भात केंद्र सरकारचा मोठा निर्णय. केंद्र सरकार दरवर्षी दोन वेळेस महागाई भत्ता वाढविते. अलीकडेच केंद्रीय कर्मचाऱ्यांसाठी डीएशी संबंधित मोठे अपडेट समोर आले आहे. सरकार लवकरच डीए कर्मचाऱ्यांच्या पगारात मर्ज करणार आहे. त्यानंतर डीए पुन्हा शून्य टक्क्याने सुरू केला जाईल. सविस्तरपणे आपण जाणून घेऊया की कोणत्या महिन्यापासून डीए शून्य टक्के होईल आणि कर्मचाऱ्यांना त्यांचा काय फायदा होईल. सध्या केंद्र सरकार कर्मचाऱ्यांना सातव्या वेतन आयोगाअंतर्गत वेतन आणि डीए देत आहे. सातव्या वेतन आयोगात सरकारने अनेक मोठे बदल केले होते. आता केंद्र सरकार आठवा वेतन आयोग लागू करण्याच्या विचारात आहे. ताज्या अपडेटनुसार नवीन वेतन आयोग लागू होताना डीए पगारात मर्ज होईल आणि त्यामुळे तो शून्य टक्के होईल. केंद्र सरकारने आठव्या वेतन आयोगाच्या स्थापनेस मंजुरी दिली आहे. मात्र अद्याप या आयोगाच्या चेअरमॅन आणि पॅनलची नियुक्ती करण्यात आली नाही. हे कार्य पूर्ण झाल्यानंतर नवीन वेतन संरचनेवर विचार केला जाईल. केंद्रीय कर्मचारी पगार आणि भत्त्यामध्ये सुधारणा होण्याची शक्यता वर्तवली जात आहे. आठव्या वेतन आयोगानंतर महागाई भत्ता थेट पगारात मर्ज केला जाईल. त्यानंतर डीए पुन्हा शून्य टक्क्यांनी सुरू केला जाईल. सरकार पे कमिशनच्या शिफारसीनुसार कर्मचाऱ्यांच्या पगारात सुधारणा करणार आहे. आठवा वेतन आयोग लागू झाल्यानंतर महागाई भत्ता शून्य केला जाणार आहे. याचा अर्थ सरकार डीए थेट बेसिक पगारात मर्ज करेल. तज्ज्ञांच्या अंदाजानुसार जानेवारी सव्वीसपर्यंत डीए त्रेसष्ट टक्क्यावर पोहोचू शकतो. नियमानुसार डीए पन्नास टक्क्याच्या पुढे गेला की तो शून्य करून थेट पगारात मर्ज केला जातो. मात्र पन्नास टक्के डीए झाल्यानंतर डीए थेट बेसिक सॅलरीमध्ये समाविष्ट करून शून्य केला जाणार आहे. तज्ज्ञांच्या मते सन सव्वीसमध्ये आठवा वेतन आयोग लागू झाल्यावर डीए शून्य होऊ शकतो. डीए बेसिक सॅलरीत मर्ज केला जाईल आणि नव्याने गणना सुरू केली जाईल. दोन हजार सव्वीसमध्ये जानेवारी ते जून दरम्यान E I C P I index ठरवेल की पुढे डीए किती टक्के वाढेल आणि त्यानुसार डीएची गणना होईल. तर अशा प्रकारे सरकारी कर्मचारी महागाई भत्ता संदर्भात अतिशय महत्त्वाची अपडेट या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहिली आहे. तर हा व्हिडिओ आपणास आवडला असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा आणि अशाच नवनवीन अपडेट मिळवण्यासाठी शासनच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.